आपण सर्व श्रीधर नाईक प्रेमी. खरं 33 वर्षापूर्वी हा काळा दिवस आपल्या सर्वांच्या आयुष्यामध्ये आला आणि या दिवसाची आठवण नको म्हणून वारंवार आम्हाला हा दिवसच आयुष्यात पुन्हा कधी येऊ नये असंच वाटत असतं. परंतु श्रीधर नाईक काय होते, श्रीधर नाईकांचं काम इथल्या तरुण पिढीला कळावं म्हणून सातत्याने हा कार्यक्रम गेले 33 वर्ष त्या त्यावेळी श्रीधर नाईकांचे सहकारी त्यावेळी करत होते, नंतर सुशांत नाईक, आम्ही हा कार्यक्रम करत असतो. तर एवढ्यासाठीच करत असतो की अशी सुद्धा काही माणसं होती की पहिल्यांदा समाजकारण करत होती, छोटी छोटी मदत लोकांना करण्याचा प्रयत्न करत होती आणि ती मदत त्यावेळच्या लोकांची सुद्धा ती मदत निश्चित आपल्या आठवणीमध्ये साठवून ठेवलेली मदत असायची. कुठेतरी एसटी नसेल तर आपल्या गाडीत श्रीधर नाईकांना कणकवलीत आणत होते. एखादं लग्न असेल तर त्याला आपली गाडी मोफत देत होते. एखाद्याला रक्त असेल तर आपलं स्वतःचं रक्त त्या ठिकाणी देत होते. अशा छोट्या छोट्या, एखादी स्पर्धा असेल तर तरुण मुलांना त्या स्पर्धेला प्रोत्साहित करत होते. अशा त्यावेळच्या छोट्याशा कणकवली गावामध्ये श्रीधर नाईकांनी समाजसेवेचं व्रत सुधारलं होतं आणि हे व्रत करता करता त्यांनी राजकीय क्षेत्रामध्ये वाटचाल सुरू केली. दुर्दैवाने त्यांना त्यांचं हे यश काही लोकांना पचवता आलं नाही आणि म्हणून त्यावेळी त्यांची हत्या झाली. परंतु त्यानंतर सुद्धा त्यांचं केलेलं काम लोकांना कळावं, आम्ही पण त्यांच्यासारखं काम करण्याचा प्रयत्न करावा. खरं तर आज प्रामाणिकपणे मान्य केलं पाहिजे की श्रीधर नाईकांचं काम सारखं काम आम्ही पण करू शकत नाही. आज परिस्थिती बदलली आहे आणि या परिस्थितीला स्पर्धेला टिकण्यासाठी सुद्धा आम्हाला श्रीधर नाईकांसारखं काम करता येत नाही याची पण आम्हाला जाणीव आहे आणि खंत सुद्धा या ठिकाणी आहे. आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये तरुण पिढीने समाजकारण करताना काहीतरी समाजकारण करून लोकांसाठी आपण मदतीला गेलं पाहिजे. श्रीधर नाईक असू दे, नवीन असू दे, की आपण काहीतरी लोकांना देणं लागतो या भावनेतनं काम या ठिकाणी प्रत्येकाने केलं पाहिजे. खरं तर श्रीधर नाईकांच्या आशीर्वादाने, त्यांच्यावर असलेल्या प्रेमामुळे, त्यांच्यावर असलेली कळी यामुळेच मी आमदार होऊ शकलो. माझ्या आमदारकीच्या काळामध्ये सुद्धा जी काही व्रत असेल, की जी काही निष्ठा असेल, ती निष्ठा ठेवण्याचा सुद्धा आम्ही प्रामाणिक प्रयत्न वेळोवेळी करण्याचा प्रयत्न करत असतो. आणि खरं तर संघर्ष काय आम्हाला नवीन नवीन नाही आहे आणि तो संघर्ष येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आम्ही निश्चित करत राहू. आणि संघर्ष करणे, त्यातल्या समाजातल्या लोकांना मदत करणे, समाजातल्या ज्या चुकीच्या गोष्टी आहेत त्यांना सातत्याने विरोध करणे हीच खरी तर श्रीधर नाईकांना श्रद्धांजली असेल. आणि ती श्रद्धांजली कामाच्या रूपाने, संघर्षाच्या रूपाने, निष्ठेच्या रूपाने आम्ही यापुढे सुद्धा ठेवू. आज खरं तर मगाशी अबू पटेल आले, त्यांचं वय विचारलं तर 73 वर्ष त्यांचं वय झालं आणि त्यांनी श्रीधर नाईकांच्या बरोबरीने त्यावेळी काम केलं होतं. म्हणजे आता 73 वर्षाची माणसं सुद्धा त्यावेळी 50 वर्षानंतर सुद्धा श्रीधर नाईकांची आठवणीसाठी या ठिकाणी येतात. आणि खरं तर प्रत्येकाने त्यावेळी कसं काम केलं ह्याचा आठवणीचा उजाळा सुद्धा अनेक लोक देत असतात आणि त्यासारखेच हा कार्यक्रम आपण घेत असतो. नाईक कुटुंबियांतर्फे आपण या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिला त्याबाबत मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो आणि श्रीधर नाईक यांचा विचार आपण सगळ्यांनी या पुढच्या काळात सुद्धा तेवत ठेवूया असं आवाहन करून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.